नमस्कार. जानकरांना शह देण्यासाठी पवारांची मोठी खेळी, माढ्यासाठी मास्टर प्लॅन तयार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे अचानक महायुतीत सामील झाल्याने महाविकास आघाडी आणि विशेषतः sharad pawar यांना मोठा धक्का बसला आहे. कारण माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाला आव्हान देण्यासाठी sharad pawar यांनी जानकरांना लोकसभेच्या तिकिटाची ऑफर दिली होती. मात्र त्यानंतर महादेव जानकर हे अचानक महायुतीत सामील झाले. त्यांच्याविषयी बोलताना sharad pawar यांनी नेमकं काय म्हटलं आहे पाहूयात. महादेव जानकरांविषयी जेव्हा पत्रकारांनी पवारांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की आमची इच्छा होती की माढ्यात धनगर समाजाच्या उमेदवाराने निवडणूक लढवावी. ती इच्छा मी जाहीरपणे बोलूनही दाखवली. त्यासाठी त्यांचं नाव तुम्ही घेतलं. त्यांच्याशी आमचा विचारविनिमय झाला होता. त्याला त्यांनी संमतीही दिली होती. मात्र नंतर काय झालं ते समजलं नाही. निवडणुकीमध्ये मतदार पलटतात पण उमेदवारही पलटतात असं दिसतंय. असं काही चित्र त्या ठिकाणी दिसतंय. पण आमची जी इच्छा होती ती मी पूर्ण करण्यासाठी आम्ही योग्य उमेदवाराचा शोध घेत आहोत. आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत, मागणी आहे. अनेक उच्च शिक्षित लोक माढ्यातून इच्छुक आहेत. पण सामाजिक समतोल हा ठेवला असता तर आम्हाला आनंद होईल. त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे, असं म्हणत पवार यांनी त्यांचा मास्टर प्लॅन यावेळी सांगितला. भाजपाने माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देऊन केली आहे. पण भाजपामधील एक गट मित्र पक्षातील दिग्गज नेतेही निंबाळकरांविरोधात आहे. याच गोष्टीचा फायदा उचलण्यासाठी sharad pawar यांनी माढ्यातून महादेव जानकर यांची निवडणूक लढवावी असा प्रस्ताव देण्यात आला होता. त्यासाठी जानकर देखील अनुकूल होते. मात्र असं असताना अचानक जानकर हे महायुतीकडे गेले. त्यामुळे पवारांची खेळी मात्र काहीशी फसली. जानकरांबाबत भाजपाने जी चाल खेळली त्याने पवार काही डगमगलेले दिसून येत नाही. कारण या जागेवर एखादा धनगर समाजाचा उमेदवार खेळण्याची खेळी पवारांनी खेळायचं ठरवलं आहे. त्यासाठी त्यांनी मोर्चे बांधणीही सुरू केली आहे. माढ्यात धनगर समाज हा प्रामुख्याने आहे. अशा वेळी धनगर समाजाची मतं मिळवण्यासाठी त्या समाजातील उमेदवार देण्याचा पवारांचा प्रयत्न आहे. एकीकडे रणजितसिंह निंबाळकर विरोधात असलेली नाराजी आणि दुसरीकडे धनगरांचं मत, या सगळ्याचा फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला होऊ शकतो असा अंदाज अनेक राजकीय विश्लेषक देखील वर्तवत आहेत. त्यामुळे जरी महादेव जानकर हे महायुतीसोबत गेले असले तरीही पवारांनी अद्यापही हार मानली नाही. किंबहुना माढा काबीज करण्यासाठी एक मास्टर प्लॅन सुद्धा त्यांनी यावेळी तयार केला आहे.
या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.